संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर अक्कलकोटमध्ये झालेला जीवघेणी जीवघेणा भ्याड हल्ला हा पुरोगामी विचारांवर झालेला प्रतिगामी हल्ला असून बहुजन समाज आणि सकल मराठा समाज हा हल्ला कदापिही खपवून घेणार नाही. या घटनेच्या निषेधात शुक्रवारी अक्कलकोट कडकडीत बंद ठेवण्यात आलं होतं. निघालेला विराट मोर्चा सोलापूर जिल्हा तसेच शहरामधील बहुजन चळवळीतील सर्व संघटना आणि नेते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. दरम्यान या प्रकरणी जन्मेजयराजे विजयसिंहराजे भोसले, अमोलराजे भोसले यांच्यावरती काही जणांनी जाणून बुजून बदनामीचं षडयंत्र सुरू केलं होतं. मात्र या प्रकरणाची खरी माहिती प्रवीण गायकवाड यांना देण्यात आली असल्यानं त्यावरती पडदा देखील पडल्याचं उपस्थित समाज बांधव व समाजी संभाजी ब्रिगेडच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी आपल्या मनोगतामधून सांगितले. या निषेध मोर्चामध्ये पन्नास सामाजिक संघटना, पक्ष यांनी पाठिंबा दर्शवलाय. अक्कलकोट व्यापारी असोसिएशन, शाळा, महाविद्यालय यांनीही उत्स्फूर्त असा सहभाग नोंदवलाय. प्रारंभी छत्रपती शिवाजी महाराज चौक जवळील श्री खंडोबा मंदिर येथे सोलापूर जिल्हा शहर व अक्कलकोट तालुक्यातील बहुजन चळवळीतील सर्व संघटना आणि नेते उपस्थित होते. विराट संख्येनं खंडोबा मंदिर येथून निघालेला मोर्चा महर्षी वाल्मिक मार्गे विजय चौक, तारामाती चौक, कारंजा चौक, वीर सावरकर चौक, ॲडव्होकेट सर्जेराव जाधव पथ, सोन्या मारुती चौक, समर्थ चौक, राजे फतेसिंह मार्ग, नेहरू गल्ली, श्रीमंत कांतामती राजे विजयसिंह भोसले मार्ग येथून श्री कमला राजे चौक येथे निषेध मोर्चाचं विराट सभेत रूपांतर झालं. सभास्थळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचं पूजन उपस्थितांच्या हस्ते करण्यात आलं. त्यानंतर उपस्थित मान्यवरांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. राष्ट्रवादी Congress अजितदादा पवार गटाचे तालुका अध्यक्ष दिलीप भाऊ सिद्धे, Congress चे तालुका अध्यक्ष मल्लिकार्जुन पाटील, तालुका आरपीआय अध्यक्ष अविनाश मंडीखांबे, दहिटणे गावचे उपसरपंच विकी बाबा चौधरी यांनी हा केवळ हल्ला हा एका व्यक्तीवरचा नसून संपूर्ण पुरोगामी चळवळीवरचा आहे. या हल्ल्याची नोंद संपूर्ण महाराष्ट्रानं घ्यावी अशा पद्धतीनं अक्कलकोट बंदचं नियोजन करण्यात आलं होतं. निषेध मोर्चा व बंद यशस्वी झाल्याचं सांगून प्रशासनावर टीकास्त्र सोडलं. या प्रसंगी डॉक्टर सुवर्णा मलगोंडा, सोलापुरातील मराठा समाजाचे नेते दिलीप भाऊ कोल्हे, नाना काळे, श्याम कदम, संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष संभाजीराव भोसले, शहराध्यक्ष शिरीष जगदाळे, सामाजिक संघटना व अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी हे मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित.